सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचा सन 23-24चा 981 कोटीचा सुधारित आणि सन 24-25चा वार्षिक 823.28 कोटी रुपये 29.53 लाख शिलकीचा अर्थसंकल्पास आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी प्रशासकीय महासभेस मान्यता दिली. सभेत मान्यता दिली. यंदाच्या प्रशासकीय अंदाजपत्रक मंजूर करत असताना यामध्ये कोणत्याही प्रकारची करवाढ किंवा दरवाढ करण्यात आलेली नाही. या प्रशासकीय अर्थसंकल्पात ई सेवा, ई बस सेवा, पर्यावरणपूरक अंत्यविधी व्यवस्था करणे, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभारणे, श्वान निर्बीजीकरण व निवारा केंद्र उभारणे, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र उभारणे, खेळाडू दत्तक योजना राबवणे, तृतीयपंथी यांच्यासाठी लक्ष्मीनारायण त्रिपाठी सक्षमीकरण योजना राबवणे, मॉडेल स्मार्ट स्कूल योजना राबवणे, पर्यावरण अहवाल तयार करणे, ड्रोनद्वारे वृक्षगणना करणे, ड्रोनद्वारे मालमत्ता सर्वेक्षण करणे, सांगलीतील उत्पादनाचे जिओ टॅग करणे, कर्मचाऱ्यांसाठी जिओ फेन्सिंग लागू करणे, सिटी सर्वे क्षेत्राचे सर्वेक्षण करणे, सफाई कर्मचारी यांच्यासाठी मॉडेल हजेरी शेड बांधणे, रणगाडा आणि शौर्य स्मारक उभारणे, महापुरुषांचे पुतळे बांधणे आणि परिसर विकास करणे, घनकचरा व्यवस्थापन शास्त्रोक्त पद्धतीने करणे, मनपाकडून प्रदर्शन केंद्र उभारणे, शेरीनाला SIP सहकारी तत्वावर पाणी उपसा योजना राबवणे, मनपा हद्दीतील पाणी पुरवठा 58 पंपांचे ऑडिट करणे, राष्ट्रीय नोंदणीकृत योजनेसाठी मनपा हिस्सा देणे, माधवनगर रेल्वे ब्रिज अंडरपाससाठी निधी देणे, पत्रकार भवन उभारणे, अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी SMKC club उभारणे आदी प्रमुख योजना आणि संकल्प यासाठी विशेष निधींची तरतूद करण्यात आली आहे. हा अंतिम अर्थसंकल्प आज आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी मंजूर केला.
वापर केला जातो आणि GPS आणि स्मार्टफोन एवढ्या दोनच गोष्टी आपल्याला त्याच्यासाठी लागतात. जिओ फेन्सिंग प्रणाली ही आपण एखाद्या थर्ड पार्टीकडून घेतो, म्हणजे त्याचा डाटा मॅन्युअल इंटरव्हेन्शन किंवा मानवी हस्तक्षेप त्याच्यामध्ये काहीच नाही. थोडक्यामध्ये 1 नंबर वॉर्ड आहे तर 1 नंबर वॉर्ड हा GPSवर, जसा आपण गुगल मॅपवर आपल्याला 1 नंबर वॉर्डचा नकाशा मिळतो, त्याच्यावर ते फेन्सिंग म्हणजे कुंपण घालायचं त्याला. आणि त्या 1 नंबरमध्ये समजा 40 जणांची नियुक्ती आहे तर ती 40 जणांना मोबाईलवरच त्यांच्या ते लॉग इनवर ते डिटेल फीड केलेले असतात. त्या माणसाची त्या वॉर्डात गेले तरच हजेरी लागते, तो घरी बसून हजेरी लावू शकत नाही किंवा त्या वॉर्डाच्या बाहेर पडला तर आपोआप तो रेड मार्कमध्ये जातो. म्हणजे त्या वॉर्डात गेल्यावरच त्याची हजेरी लागणार. त्या वॉर्डात तो 8 तास काम करतोय का ह्याचंही पूर्ण इव्हॅल्युएशन त्या सिस्टीममध्ये येतं. ती सिस्टीम अशी आहे की 3 दिवसाचा डाटा हा ऑफलाईन ती रेकॉर्ड करते. म्हणजे नेटवर्क नाहीये, मोबाईल बंद पडला, ही कारणं त्याच्यामध्ये देता येत नाही.
3 दिवस जरी नेटवर्क नसेल, चौथ्या दिवशी जरी तो इंटरनेट चालू केलं तर पूर्ण डाटा त्याच्यामध्ये सिंक होतो. म्हणजे तो व्यक्ती त्याच एरियात आहे का, 8 तास त्यांनी तिथं पूर्ण केलेत का, मानवी गतीनं जे काम करणं आवश्यक आहे त्या गतीनं त्यांनी दिलेलं काम पूर्ण केलेलं आहे का, अरे ह्या भागापासून ह्या भागापर्यंत 10 वाजता काम सुरू केलं तर तो कुठल्या टप्प्यावर होता, 11 वाजता कुठल्या टप्प्यावर गेला, 4 वाजता कुठल्या टप्प्यावर आला, ह्या सगळ्या गोष्टींचं मॉनिटरिंग आपोआप त्या यंत्रणेमार्फत होतं. याचा दुसरा एक अजून फायदा की त्याला फसवता येत नाही. जसं की आज थंब लावला किंवा रिकग्निशन केलं आणि निघून गेला, मग परत संध्याकाळी 5 वाजता आला, तर तसं नाही. दिवसभरामध्ये रँडमली म्हणजे विविध वेगवेगळ्या वेळी कोणत्याही वेळी 4 ते 5 वेळा त्याच्यावर नोटिफिकेशन येतं, फोन सारखं एक व्हायब्रेशन येतं आणि त्याच्या आल्यानंतर 10 मिनिटाच्या आत त्यांनी पुन्हा रिऑथेंटिकेशन तिथं करावं लागतं, म्हणजे पुन्हा तिथं थंब लावणं किंवा फेस रिडिंग करणं आवश्यक आहे. आणि 8 वाजता थंब करून निघून गेला तर कदाचित 8:30 वाजता पण त्याचं येईल. आणि जर एकदा जरी तो त्या क्षेत्रामध्ये नसेल आणि तो त्या एरियात नसेल तर त्याची हजेरी लागणार नाही, तर पूर्ण दिवसाची गैरहजेरी त्याच्यामध्ये तात्काळ येईल. तर ह्या सगळ्या जिओ फेन्सिंगचा फायदा आहे. अंदाजे जर खर्च काढला तर सरासरी 200 ते 250 प्रति व्यक्ती प्रति वर्ष एवढा खर्च आहे. तो जर पगाराचा त्यांचा हिशोब काढला तर 0.08%, 0.008% एवढं कमी त्याच्यावरचा खर्च आहे. म्हणजे अंदाजे आमचा अंदाज आहे की 15 ते 25 लाखाच्या दरम्यान वार्षिक त्याचा हा खर्च 1000 ते 1200 जणांसाठी लागेल. पण ह्याच्यामुळं आम्हाला जे मुकादम ठेवावे लागतात किंवा कामगाराव्यतिरिक्त त्यांच्यावर मॉनिटर करायला जी मोठी यंत्रणा लावावी लागते ती कमीत कमी लागेल. आणि ह्याच्यातून जो सर्वसामान्य लोकांचा कर रूपानच त्यांचे पगार दिले जातात त्याचा जो काही अपव्यय होतोय तोही टळेल. आमचा तरी अंदाज आहे कोट्यवधी रुपयाची ह्याच्यातून बचत होईल. आदरणीय आयुक्त महोदय, तिथं दोन्ही आहे, फेस रिकग्निशन आणि थंब बायोमेट्रिक, हे दोन्ही असल्याशिवाय थंबनी ओपन करायचं ॲप आणि बायोमेट्रिक करायचं, त्यामुळं दुहेरी हे त्याच्यावर प्रणाली आहे, त्याला फसवलं जाऊ शकत नाही. आणि ही जी आपण यंत्रणा वापरतोय ते आपली अपेक्षा आहे की किमान यापूर्वी 20-30 हजार जणांच्या स्टाफला ही लागू केली असेल त्याच कंपनींना आपण हे कॉन्ट्रॅक्ट देणार आहोत. म्हणजे काही आपण करणार नाही, जी काळाच्या परीक्षेमध्ये पास झालेली आहे आणि मोठ्या मोठ्या कंपन्यांना शासकीय असतील, निमशासकीय असतील, खाजगी असतील, या संस्थांना जे सुविधा देत आहेत अशाच कंपनीकडनं आपण
28 कोटीचं हे अंदाजपत्रक आम्ही सादर केलेलं आहे आणि याच्यामध्ये 29,33,000 रक्कम इतके शिलकेचं एक अंदाजपत्रक सादर केलेलं आहे. या अंदाजपत्रकामध्ये कोणतीही दरवाढ आणि करवाढ नसलेलं हे अंदाजपत्रक आम्ही सादर केलेलं आहे. आणि या अंदाजपत्रकामध्ये आपण नागरिकांचं आरोग्य आणि शिक्षण याच्यावर भर दिलेला आहे, त्यासाठी भरीव अशा तरतुदी केलेल्या आहेत, पाणी पुरवठ्यासाठी तरतुदी केलेल्या आहेत आणि काही ठिकाणी आपण चांगल्या योजनेसाठी पण आपण तरतूद करतोय की नवीन आपण ड्रोनद्वारे सर्वेक्षण करतोय उत्पन्न वाढवण्यासाठी. त्याचबरोबर आपण वृक्षगणना करतोय, वृक्षगणनेबरोबरच आपण dog pound and dog centre जे भटक्या कुत्र्यांसाठी आपण निर्बीजीकरण आणि त्यांच्या निवारा केंद्रासाठी आपण व्यवस्था करतोय. त्याचबरोबर ई ऑफिस प्रणाली, ISO मानांकन, आणखीन त्याबरोबरच आपण पर्यावरण अहवाल तयार करणे, गोकास्ट वापरणे, मल्टीस्पेशालिटी वारणाली हॉस्पिटल, ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी विरंगुळा केंद्र आणि खेळाडू दत्तक योजना आपण करतोय की महापालिका क्षेत्रातील जे चांगले होतकरू खेळाडू आहेत आणि जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत अशांना आपण मदत करायची आहे. त्यांना वेगवेगळे साहित्य घेण्यासाठी किंवा त्यांना वेगवेगळा खुराक पुरवण्यासाठी आपण त्यांना दत्तक घेऊन ते फक्त महापालिकेच्या नावानं पुढं राज्य, राष्ट्रीय स्तरावर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आपण खेळतील. त्याचबरोबर ट्रान्सजेंडर जे आहेत, तृतीयपंथी, त्यांच्यासाठी लक्ष्मीबाई लक्ष्मीनारायण त्रिपाठी या नावानं तृतीयपंथी सक्षमीकरण योजना आपण सुरू केलेली आहे की तृतीयपंथीयांना पण चांगल्या पद्धतीचं जीवन जगण्याचा हक्क आहे आणि त्यानुसार त्यांच्यासाठी त्यांचं सक्षमीकरण करण्यासाठी काही योजना आपण हातात घेतो आहे. त्याचबरोबर शिक्षणासाठी मॉडेल स्मार्ट स्कूल योजना आपण त्यासाठी जवळपास 10 कोटीची तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर आपल्या सांगलीचं एक स्वतःचं एक उत्पादन, आपल्या सांगली मिरज कुपवाड महापालिकेचं भौगोलिक संकेत म्हणजे GI tagging, geological indication म्हणून आपण जसं सांगली जिल्ह्याचं बेदाणा आणि हळदीसाठी GI tagging आहे, तसं महापालिकेचं पण कोणतं टॅगिंग करण्यासाठी, जसे मिरजेची तंतुवाद्य असतील किंवा आपले वेगवेगळे बचत गट 700-800 आहेत, त्यांचं कोणत्या तरी उत्पादनाला आपण GI tagging घेतल्यानंतर त्यांचं व्यवसाय वाढेल आणि व्यापार वृद्धी होईल आणि अप्रत्यक्षपणे महापालिकेचं पण उत्पन्न वाढण्यासाठी मदत होईल, यासाठी तरतूद केलेली आहे. दुसरी तरतूद आपली आहे की नवीन सिटी सर्वे करतो की ज्या भागाचा सिटी सर्वे झालेला नाही आणि त्या भागात बांधकाम परवानगी देताना पण अडचणी होतात आणि सातबाऱ्यावर आपले जरी अपार्टमेंटमध्ये जर अपार्टमेंट घेतले जरी तिथं आपली नोंद होत नाही सातबाऱ्यावर, त्यासाठी नवीन सिटी सर्वे करण्यासाठी आपण भरीव तरतूद या बजेटमध्ये केलेलं आहे. आपल्या पत्रकार बांधवांच्यासाठी पण आपण पत्रकार भवनासाठी तरतूद केलेलं आहे. त्याच्यासाठी त्यामध्ये तिथं त्यांचं विरंगुळा केंद्र, सुसज्ज सभागृह, इंटरनेट आणि वायफायची सुविधा आपण तिथं देतोय, फिटनेस सेंटर करतोय. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांच्यासाठी क्लब हाऊससारखं एखादं बांधकाम आपण करतोय, तिथेही आपण त्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगलं राहण्यासाठी सुविधा तिथं उपलब्ध करून देतोय. सफाई कर्मचारी आणि शहराची स्वच्छता चांगली राहण्यासाठी जिओ फेन्सिंग ॲपद्वारे आपण त्यांच्यावर नियंत्रण करतोय. त्याचबरोबर सफाई कर्मचाऱ्यांच्यासाठी आपण मॉडेल हाजरी शेड, ज्यामुळं सफाई कर्मचारी काम करत असताना त्यांना विश्रांती घ्यायची असेल, जेवण करायचं असेल किंवा कुठं त्यांना टॉयलेट बाथरूमची सोय आपण तिथं करून देतोय. आपला जो रणगाडा आहे बऱ्याच वर्षापासून जो आपण पडलेला आहे, अडगळीत पडलेला आहे, झाकून ठेवलेला आहे, त्यासाठी एक शौर्य स्मारक आपण तयार करण्यासाठी तरतूद केलेली आहे. आणि वेगवेगळ्या महापुरुषांचे जे पुतळे आहेत ते पुतळ्यांचं सुशोभीकरण, नाविन्यकरण आणि नवीन पुतळे जे जुने अस्तित्वातील पुतळे खराब झाले असेल तर त्यासाठी पण आपण पुतळ्यांसाठी पण तरतूद करून ठेवलेले आहे. महापालिकेच्या ISO मानांकनासाठी आपण तरतुदी केलेली आहे. ई ऑफिस प्रणाली आहे, कागदपत्रांचं आपण स्कॅनिंग करतोय. आपण शेरीनाला STPसाठी पण आपण त्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि बजेटमध्ये त्यासाठी तरतुदी केलेल्या आहेत. आत्ताचा जो पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे, पाणी पुरवठ्याचा 56 MLD plant त्याच्यामधल्या दुरुस्ती सुरू केलेल्या आहेत आणि नवीन अत्याधुनिक पाणी शुद्धीकरण केंद्रासाठी, वॉटर ट्रीटमेंट प्लांटसाठी पण आपण तरतूद करतोय, पण त्यासाठी वेळ लागेल. यासाठी दरम्यानच्या कालावधीत 56 MLDमध्ये आपण दुरुस्त्या करून चांगल्या पद्धतीचं पाणी आपण लोकांना देण्यासाठी आपण त्या अंदाजपत्रकामध्ये तरतूद केलेली आहे. आणि त्यासाठी सर्व हे अंदाजपत्रक जे तयार केलेलं आहे, या अंदाजपत्रकाची पुरेपूर अंमलबजावणी यासाठी प्रत्येक वेगवेगळ्या कामनिहाय आपण अधिकाऱ्याची नियुक्ती करून अंदाजपत्रकानुसार आपण जमा बाजू किंवा आपल्याकडे उत्पन्न कसं वाढेल आणि ज्या खर्चाच्या बाजू दिलेल्या आहेत त्यामध्ये पण जे वेगवेगळ्या ज्या विकासाच्या योजना आहेत, जे काही बांधकाम असतील, ज्या काही नाविन्यपूर्ण योजना असतील, त्या योजनेसाठी स्वतंत्र अधिकाऱ्यांची नियुक्ती करून हे फक्त बजेट म्हणजे फक्त पोकळ बजेट नसून चांगल्या पद्धतीने त्याची अंमलबजावणी करण्यासाठीच बजेट आपण सादर केलेलं आहे. आणि त्या दृष्टीनं या बजेटची काटेकोरपणे, यशस्वीपणे अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही सर्व महापालिका अधिकारी, कर्मचारी, माझे सर्व सहकारी आम्ही कटिबद्ध राहू.